माझ्यावर ही ईडीची कारवाई झालेली आहे. मी खंबीरपणे न्यायालयात गेलो - हसन मुश्रीफ. छगन भुजबळ यांनी ओबीसी संदर्भातील भूमिका ही मंडल आयोगापासून मांडलेली आहे. छगन भुजबळ हे ज्येष्ठ नेते आहेत. संजय गायकवाड यांनी त्यांच्याबद्दल बोलणं योग्य नाही. बाबा सिद्दीकी आणि त्यांचे चिरंजीव हे आमच्या पक्षात येणार असल्याच्या बातम्या मी आत्ताच ऐकलेल्या आहेत. याबद्दल मला अधिकृत काही माहिती नाही. पण बाबा सिद्दीकी आणि त्यांचे चिरंजीव जर आमच्या पक्षात येणार असतील तर त्यांचं स्वागतच आहे. ईडी कारवाई संदर्भात भाजपवर जरी अनेक जण ताशेरे ओढत असतील तरीही त्यांच्यावर ईडी कारवाई होत आहे. त्यांनी अधिकाऱ्यांना व्यवस्थित उत्तरं दिलीत तर काही घाबरायचं कारण नाही. ईडीला समर्पक उत्तरं दिलीत तर घाबरण्याचं काहीही कारण नाही. माझ्यावर ही ईडीची कारवाई झालेली आहे. मी खंबीरपणे न्यायालयात गेलो आणि मला दिलासा मिळाला असल्याचं वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी सांगितलं.
मध्ये वाद सुरू आहे भुजबळांच्यावरून आणि संजय गायकवाड यांचे जे सगळे आरोप प्रत्यारोप सुरू आहे, कसं बघताय, हे टाळायला पाहिजे?
नाही, वास्तविक वास्तविक हे टाळलं पाहिजे. आता भुजबळ साहेबांची भूमिका ही मंडल आयोगापासून आहे. ज्या शिवसेनेमध्ये त्यांना महापौरपद मिळालं, त्यांना मंत्रीपद, त्यांना विरोधी पक्ष नेतेपद मिळालं, आमदारकी मिळाली, त्या काळात मंडल आयोगावर बाळासाहेब ठाकरे हिंदू हृदय सम्राट हे जिवंत असताना त्यांनी पक्ष सोडलेला होता आणि त्यांनी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला होता. त्याबद्दल त्यांची जी भूमिका ओबीसीची आहे ती त्यांनी काही सोडलेली नाही. आता मराठा आरक्षणाबाबत जो निर्णय झाला मुख्यमंत्री महोदयाने, त्याला सगळ्या आमच्या सरकारच्या शासनातल्या सगळ्यांचा त्याला पाठिंबा आहे. आणि ज्यावेळेला भुजबळ साहेबांनी ही भूमिका घेतली त्याच वेळा प्रफुल्ल पटेल आमचे राष्ट्रीय सरचिटणीस त्यांनी सांगितले की बाबा ही आमची पक्षाची भूमिका नाही, ती त्यांची समता परिषदेची आणि व्यक्तिगत भुजबळ आज जे ओबीसीची भूमिका निभावत आहेत त्यांची ती भूमिका आहे. त्यामुळं ही फारकत आम्ही त्याच वेळा या विचारापासून झाली होती. परंतु अशा प्रकारे एखाद्या सिनियर व्यक्तीला, मंत्र्यांना बोलणं हे योग्य नाही. ती त्यांची भूमिका आहे, ते ते प्रामाणिकपणाने ते करतायत, त्याला आपण त्या विचारानंच उत्तर दिलं पाहिजे. आणि ते अतिशय सिनियर आहेत, वास्तविक असं बोलणं योग्य नाही.
ज्यावेळेस सत्ता जाईल त्यावेळी तुम्ही काय करणार असा सवाल rajthackeray यांनी विचारलाय. एकूणच त्यांनी त्या ईडीच्या कारवाईवर प्रश्नचिन्ह उभे केले आणि भाजपला सुद्धा एक प्रकारे आव्हान द्यायचा प्रयत्न केला. पर्यायाने महायुती महायुती.
नाही, ईडीच्या बाबत समर्थपणानं जर आपण उत्तरं दिली तर आपण त्यामध्ये काय नसू तर काय होणार नाही. शेवटी न्यायालय आहेत, सगळे आहे. आम्ही सुद्धा न्यायालयात गेलोच ना, त्यामुळे न्यायालय आपली भूमिका ही सांगणं हे अतिशय महत्त्वाचं काम आहे.
पण तोपर्यंत त्या नेत्याची होणारी मानहानी किंवा त्यापर्यंत होणारी बदनामी याच्याकडे कसं बघताय, होणारा त्रास, कारण तुम्ही तो भोगलेला आहे.
नाही, आता नाही, नाही, मी जरी भोगला असला तरी मी समर्थपणानं न्यायालयामध्ये गेलो. अनेक दिवस न्यायालयातून मी त्याला स्थगिती घेतली, न्यायालयाने माझ्या बाजूने निर्णय दिलेला आहे. तसं समर्थपणानं आपली चूक नसेल तर काय होणार नाही.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.